संस्थेचे सचिव आदरणीय बियाणी साहेब, त्याचबरोबर परिषदेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर अनिल कुमार वावरे सर, मंचावरचे उपस्थित सर्व परिषदेचे सन्माननीय पदाधिकारी, या महाविद्यालयाचे प्राचार्य, आयोजक, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे विद्या परिषदेचे सिनेटचे सन्माननीय सदस्य, मंचावरील सर्व उपस्थित आणि परिषदेसाठी महाराष्ट्रातील विविध महाविद्यालयातून आलेले प्राध्यापक, किंबहुना महाराष्ट्राच्या बाहेरूनही आलेले प्राध्यापक, विद्यार्थी मित्र, शिक्षकेतर सेवक, पत्रकार मित्रबंधू भगिनींनो, खरं तर इतक्या मोठ्या संख्येनं लातूर शहरामध्ये आपण आलात आणि मला अध्यक्षांनी आणि प्राचार्यांनी माहिती दिली, सर ही जी परिषद आहे अतिशय चांगल्या रीतीने उत्कृष्टपणे आयोजित केली गेली. गेले तीन दिवस वेगवेगळ्या विषयावरती वेगवेगळे रिसोर्स पर्सन आणि चांगल्या अर्थानं विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करण्यात आलं, प्राध्यापकांच्या विचाराची देवाणघेवाण करण्यात आली. म्हणून मी मराठी अर्थशास्त्र या परिषदेचे सर्व पदाधिकारी सर तुमचं मनापासून कौतुक करतो आणि तुमचा आभारही व्यक्त करतो. तर इतक्या उत्कृष्टपणे नियोजन मी आमच्या मराठवाड्यामध्ये, पहिला मी पश्चिम महाराष्ट्रात होतो, आता मी पाच वर्षाने पुढील हे नातं मराठवाड्याशी चांगलं दृढ झालेलं आहे आणि म्हणून आमच्या मराठवाड्यामध्ये मी कुलगुरू या नात्यानं सर्व सन्माननीय स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाच्या वतीनं सर्व सन्माननीय जे काही या ठिकाणी आपण आलात, तुमचं विद्यापीठाच्या वतीने मी कौतुक करतो आणि विशेष आभारही मानतो. खरं तर मला जे याचं भावलं पहिल्यांदा पदाधिकाऱ्यांनी आपण मराठी हे जे नाव दिलं ना, हे खूप भावलं मला नाव. आतापर्यंत मी खूप परिषदा पाहिल्या, परंतु मराठी विषयाचेही मराठी नाव देणार अशा प्रकारची हे आपलं पहिलं इकॉनॉमिक्सच्या विषयामधली परिषद आहे. आणि याच वर्षी भाषेला एक वेगळ्या प्रकारचा दर्जा दिला गेला, त्याचाही अभिमान आहे. म्हणून आपण जरी इकॉनॉमिक्स शिकवत असला, जरी इंग्रजीमधनं इकॉनॉमिक्स शिकवा असा आग्रह असला, पण तुम्ही जो ध्येय धरला तो मराठीतनं अर्थशास्त्राची परिषद करणं तुमचं कौतुक आहे मित्रांनो. दुसरं एक मला सहज मी सरांना विचारलं आता सर विषय काय काय होते, सरांनी मला सांगितलं सर विषय होता शिक्षण आणि आरोग्य असा एक विषय होता. खरोखरच मी प्राध्यापक होतो, प्राचार्य होतो, संशोधक होत आहे, त्यामुळं सगळ्या अडचणी मला माहिती आहेत. प्राध्यापकाच्या जीवनामध्ये अनेक ताणतणाव येत असतात आणि ते ताणतणाव जर आपल्याला वेगवेगळ्या मार्गाने जर बॅलन्स करायचं असेल, जर बॅलन्स शीट बनवायचं असेल आणि ते पण इकॉनॉमिकच्या लोकांसाठी लाईफ वर्क बॅलन्स जर आपल्याला करायचं असेल तर त्याच्यासाठी काही गोष्टी आपण स्वतःहून केल्या पाहिजेत. जो विषय तुम्हाला अर्थशास्त्रावरती मी काय बोलणार आहे, तुम्ही सगळे तज्ज्ञ आहात, तुम्ही त्यातले एक्सपर्ट आहात, तुमच्याकडनं अर्थशास्त्र शिकावं. त्यामुळे तुम्हाला अर्थशास्त्राविषयी सांगण्यापेक्षा अर्थशास्त्राने आपलं बॅलन्स कसं, लाईफ आपलं बॅलन्स कसं करावं हे जर सांगितलं तर आपल्याला थोडंसं भावेल. आणि म्हणून मला वाटतं आपल्या आयुष्यामध्ये ताणतणाव निर्माण होत होतात. काय होतात, आपण बऱ्याचशा गोष्टीला ओव्हर ऍक्टिंग करतो. नाही मला पैसे कमवायचे, इकॉनॉमिक्सची माणसं आहात, कमवलेच पाहिजे, त्यामुळे तणाव वाढतो, ओव्हर रिॲक्ट होतो आपण. आपण चार चार पाच पाच तास कधी कधी लेक्चर घेता, ओव्हर ऍक्ट ओव्हर ऍक्ट होतात, तणाव वाढतो आपला. आपल्याला ह्या ह्या गोष्टी पाहिजेत आणि त्या मिळवल्या पाहिजेत, आपला तणाव वाढतो. आणि जर हे मित्रांनो जर बॅलन्स करायचं असेल ना, तर बॅलन्स करण्यासाठी आपल्या जे चोवीस तास आहेत ते चोवीस तासाचं आपल्याला गणित मांडलं पाहिजे. आठ आठ आठ, eight plus eight plus eight असं जर आपण आठ आठ तासाचं गणित मांडलं आणि पहिले आठ तास जो आपण पेशा स्वीकारलाय त्या पेशाला अतिशय डिव्होशनलपणे दिले पाहिजे, अतिशय हार्डवर्क आपण करता आहात त्याला ते आठ तास आपण द्यावेत.
दुसरे जे आठ तास आहेत, शांतपणे आपल्याला झोप आणि निद्रा आवश्यक असते, ती आठ तास त्याला द्यावेत. आणि राहिलेल्या आठ तासामध्ये तीन प्रकारचं आपण डिस्ट्रीब्युशन करायला पाहिजे आठ तासाचं. आणि त्या आठ तासाचं डिस्ट्रीब्युशन करत असताना त्याच्यामध्ये एक तीन एफ आपण लक्षात ठेवले पाहिजेत, तीन एच आपण लक्षात ठेवले पाहिजेत आणि तीन एस आपण लक्षात ठेवले पाहिजेत. याचं असं जर फ्रॅगमेंटेशन केलं तर खऱ्या अर्थानं आपलं लाईफ बॅलन्स व्हायला मदत होणार आहे. तर एफ म्हणजे काय? आपण फॅमिलीला, पहिला एफ जो आहे ना, आपण फॅमिलीला वेळ द्यायला पाहिजे. पहिला एफ आहे, फॅमिलीला वेळ दिला पाहिजे. दुसरा जो एफ आहे, आपल्याला चांगले मित्र पाहिजेत, फ्रेंड्स पाहिजेत चांगले, ते तुम्ही इथे सगळे जमवलेले आहेत. आणि तिसरा जो एफ आहे तो फेथ पाहिजे. हे तीन एफ आपल्यामध्ये आले तर आपलं थोडस स्ट्रॉंग जे काही आपल्याला जगण्यासाठी आवश्यक गोष्टी असतात ना, त्या तीन एफ मुळे आपल्याला त्याचा फायदा होईल. तीन एच जे आहेत, तीन एच मधला पहिला एच आहे हेल्थ. आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. जे तुम्ही ऐकलं शिक्षण आणि आरोग्य, आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, तो हेल्थ महत्वाची आहे. मित्रांनो, आपलं हायजेनिक चांगलं पाहिजे. आणि तिसरा जो आहे, आपल्या हॉबीज आपण जपल्या पाहिजेत. हे तिन्ही एच आपल्याला फार महत्वाचे आहेत. आणि जे तीन एस राहिलेले आहेत त्यातला पहिला एस जो आहे, आपल्या चेहऱ्यावरती हास्य पाहिजे, म्हणजे स्माईल आवश्यक आहे. दुसरा जो आहे तो आपलं सोल महत्वाचा आहे, ते आपण आपल्याला आत्मसात करता आलं पाहिजे. आणि आपल्याला सर्व्हिस जी पाहिजे ती सर्व्हिस आपल्याला देता आली पाहिजे. आणि म्हणून हे तीन एस महत्वाचे आहेत. आणि हे जर आपण जर तीन एस, एच, एच आणि एफ हे जर बॅलन्स केले तर जनरली माणूस सत्तर ऐंशी वर्ष माणसाचं आयुष्यमान असतं. आणि या सत्तर ऐंशी आयुष्यमानामध्ये हे जर सगळं जर व्यवस्थित गणित बसलं आपलं तर आपलं वर्क बॅलन्स होईल. आणि जर बॅलन्स वर्क आपलं झालं तर निश्चितपणे आपल्याला पाच दहा वर्ष ग्रेस लाईफ जगायची, जी परमेश्वराने जे आपण देईल एक्स्ट्रा पाच एक वर्ष ते आपण छानपणे जगू शकू. म्हणून आपल्याला ताण तणाव जे असतील ते आयुष्यामध्ये कमी होतील आणि ते गरजेचे आहेत. आणि हे इकॉनॉमिकच्या माणसांनी विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासाबरोबर हेही फार महत्वाचं आहे. आणि म्हणून मला हा प्रश्न हा आपल्या पुढे मांडावा असा वाटला की आपण अर्थशास्त्राचे प्राध्यापक असलं, पैशाचं महत्व फार आपल्याला आहे. मनी can give, पैसे काय काय देऊ शकतात हे इकॉनॉमिक्स आपल्याला शिकवायचे. पैसे सगळं देऊ शकतात, पैसे लक्झरियस लाईफ देऊ शकतात, लक्झरियस कार देऊ शकतात, लक्झरियस हाऊस देऊ शकतात, चांगला सॉफिस्टिकेटेड सोयी सुविधा देऊ शकतात, but money cannot buy, money cannot buy good health, good health, good life. Money cannot buy good thinking, family relation, money cannot buy. Thousand things you can buy by money, but more than one thousand things you cannot buy by money. That is the most dif- difference between this. So you remember, pass to the message to the student, instead of money, you should devote it to your work. Work is important and you concentrate on this thing, and that is most important. विद्यार्थी मित्रांनो, डिफरंट थिंकिंग, पाठीमागे विद्यार्थी इथे बसलेले आहेत, प्राध्यापकांना आहेत, एक वेगळा विचार आपण केला पाहिजे. वेगळा विचार कुठला केला पाहिजे आपण इतरांपेक्षा? सामान्य माणूस तर रुटीनमध्ये येऊन जगेलच, पण आपण एक वेगळा विचार असा केला पाहिजे का वेगळा विचार केला, विचारावरती विचार केला आणि चांगल्या विचाराच्या विचारांमधनं एक सिस्टीम डेव्हलप होते. एक सिस्टीम जर डेव्हलप झाली तर एक चांगला प्रॉडक्ट डेव्हलप होणार आहे आणि एक प्रॉडक्ट जर डेव्हलप झाला तर तो प्रॉडक्ट जो तयार झालेला आहे तो समाजाच्या उपयोगासाठी पडणार आहे आणि तो आपण दिला पाहिजे, संशोधनामधनं आपण दिला पाहिजे. आणि म्हणून विद्यार्थ्यांना विचार करायला शिकवलं पाहिजे. विचाराच्या विचारातनं एक सिस्टीम डेव्हलप होईल, सिस्टीम मधनं प्रॉडक्ट डेव्हलप होईल आणि डेव्हलपमेंट मधनं एक समाजाचं लाईफ, कॉमन माणसाचं लाईफ जर सुखसोयी करता आलं, हे इकॉनॉमिक्सनी जर रिसर्च दिलं समाजाला तर निश्चितपणे चांगलं होईल. आणि म्हणून मला तुम्हाला सांगावं असं वाटतं, आपलं जे संशोधन आहे या ठिकाणी आपण जे संशोधन पेपर प्रेझेंट केलेले आहेत, क्वालिटी वाईज संशोधन पाहिजे. Quality is very important. Otherwise what happen, एक उदाहरण सांगतो. एक एक्स वाय झेड कारखान्याचा अभ्यास केला, दुसऱ्या विद्यार्थ्याने यायचा आणि दुसऱ्या अभ्यासाचा कारखान्याचा अभ्यास करायचा, तिसऱ्याने यायचा आणि तिसऱ्या अभ्यासाचा, सगळी गृहीतकं तीच, सगळं ॲझम्पशन तेच, पण कारखान्याचं नाव बदललं. अशा प्रकारच्या जर डिग्री जाणार असतील तर त्याला माझा विरोध आहे. मला तुम्हाला सांगायचंय का तुम्ही याच्यातनं पास करा का क्वालिटी वाईज डिग्री, जे काही तुम्हाला संशोधन करायचे ते एक वेगळ्या प्रकारचं संशोधन आणि टॉपिक पण अशा विद्यार्थ्यांना द्या, समाजाला गरज काय आहे. या विद्यार्थी या अर्थशास्त्र परिषदेमध्ये तुम्ही एक असा विषय भविष्यामध्ये ठेवा किंवा एखादं चर्चा चर्चासत्र असं ठेवा तर समाजाच्या अडचणी काय काय आहेत, what are the problem in, in front of the society, and that problem you will going to solve through the economics by research. And if you such type of the research give to the society, आणि खऱ्या अर्थानं मला वाटतं काही मराठी अर्थ परिषद भविष्यात जाऊन अधिक सक्षम होईल आणि तुम्ही एक नवा पायंडा या महाराष्ट्राला देऊ शकाल का? आम्ही जे अर्थ परिषदेत घेतो, या अर्थ परिषदेमधनं जे पाच संशोधन प्रकल्प किंवा जे संशोधन पेपर आलेले आहेत, त्या संशोधन पेपरचं पुढं पेटेंटमध्ये रूपांतर झालं आणि पेटेंट मधनं चार प्रॉडक्ट बाहेर गेलेले आहेत आणि ते समाजाला आज उपयोगी पडतात. अशा प्रकारचं संशोधनाच्या याच्यातनं आपण पुढं आणलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं आपण एक वेगळ्या उंचीवरती जाणार आहोत. तर संशोधनाच्या बाबतीमध्ये बोलायचं सांगितलं मी तुम्हाला का या पद्धतीचा आपण पहिले तुम्ही आमच्या विद्यार्थ्यां प्राध्यापकांपुढे प्रॉब्लेम ठेवा. जे आपण सन्माननीय रिसोर्स पर्सन बोलवले होते त्यांना सांगा प्रॉब्लेम्स काय काय आहेत. मग तो महसूल मधला प्रॉब्लेम असेल, मग तो कलेक्टर कमिशन मधला प्रॉब्लेम असेल, मग तो बँकांमधला प्रॉब्लेम असेल. आणि आपल्या विद्यार्थ्याला नॉलेज देत असताना मायक्रोसॉफ्टचं नॉलेज, ए आयचं नॉलेज, कॉम्प्युटरचं नॉलेज, विषयाचं नॉलेज, असं जर कंबाईन नॉलेज त्या विद्यार्थ्याला जायला लागलं तर त्या विद्यार्थी म्हणेल का हे सगळं नॉलेज वापरून मी हे प्रश्न सोडवू शकतो आणि खऱ्या अर्थानं संशोधन पुढे जाणार आहे. रेग्युलर संशोधन मित्रांनो आता आपल्याला कुठंतरी थांबवलं पाहिजे. हा, बेसिक संशोधन कराच, नो डाऊट, पण त्याच्यापेक्षा वेगळं काय देतोय हे आपण करावं. ही कुलगुरू या नात्यानं मला आपलं सांगणं राहील, मला आपला अभिमान आहे. जाता जाता मी एक पंधरा, कारण मला थोडासा पुढे कार्यक्रम आहेत, मी सगळ्या यांना विनंती केली का मला थोडंसं दहा मिनिटं बोलू द्या आणि मग मी जाणार आहे. जायची वेळ फिक्स आहे, यायला तर मी लवकर आलो होतो, पण जायची वेळ मला बदलता येत नाहीये आणि म्हणून मी सन्माननीय पदाधिकाऱ्यांना विनंती केली. तर तुम्ही माझं ऐकलं त्याबद्दल धन्यवाद. तर मला सांगायचंय काय का आपल्याला जे प्राध्यापक सगळ्या महाराष्ट्रातनं आलेत ना, आपली परीक्षा पद्धत थोडीशी कुठेतरी बदलायला पाहिजे. आम्ही विद्यापीठ म्हणून नाही बदलू शकणार परीक्षा पद्धती, कारण माझ्या आधीच्या पिढीपासून किंवा बियाणी सरांच्या पिढीपासून सर आमचे क्वेश्चन पेपर तसेच आहेत. Define, explain, why, fill in the blanks, हेच क्वेश्चन पेपर आमच्या आतापर्यंत निघालेले आहेत. मला याच्या पुढे जाऊन वाटतं विद्यापीठ म्हणून आम्ही नाही बदलू शकणार, कारण मला माहिती आहे मला हर्डल्स किती आहेत ते. पण तुम्ही प्राध्यापक निदान अर्थशास्त्राच्या प्राध्यापकांनी ठरवावं, जे आपण इंटरनल घेतो, इंटरनल वीस मार्काचं, दहा मार्काचं, त्या इंटरनल मध्ये तुम्ही व्हेरिएशन आणा, केस स्टडी आणा, प्रोजेक्ट प्रेझेंटेशन आणा, वेगवेगळे आणा, का जेणेकरून तुमचा विद्यार्थी तुम्ही काय शिकवलंय हे विद्यार्थी कागदावरती दोन पेजेस लिहून काढेल. खऱ्या अर्थानं इकॉनॉमिक्स त्याला समजल्याशिवाय दहा मार्कातनं त्याला सोडू नका, हे कुलगुरू म्हणून मी तुम्हाला सांगतो. आणि जर असं जर तुम्ही केलं तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला या परिस्थितीमध्ये एक संदेश जाईल का इंटरनल परीक्षामधनं वीस मार्कामधनं विद्यार्थी थिंकिंग करायला लागेल, क्रिटिकल थिंकिंग करायला लागेल. आज विद्यार्थ्यांना आम्ही बोलवलं तर विद्यार्थी आपलाच प्रॉडक्ट आहेत, आपण आपल्या सिस्टीमला नाव नाही कधी ठेवणार, आपली सिस्टीम बरोबर आहे. पण आता दिवस चेंज झाले, कॉम्पिटिशन वाढली, म्हणून आपल्याला आपली एक्झाम ही रिफॉर्म करायला पाहिजे. आणि म्हणून सुरुवात ही आपण आपल्या वीस दहा मार्कापासून जर केली, निश्चितपणे त्याचा विद्यापीठाला फायदा होईल. आणि जी काही नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे त्याच्यामधनं कुठंतरी तुम्हाला आता इम्प्लिमेंट करायला संधी मित्रांनो झालेली आहे. अडचणी अनंत आहेत, आपण अडचणी तर येतच राहणार आहेत, परंतु जाता जाता मी एवढंच सांगेल, खऱ्या अर्थानं ही मराठी अर्थशास्त्र परिषद एक खूप चांगल्या रीतीने या ठिकाणी कंडक्ट झाली. खूप चांगला या ठिकाणी सगळा पाहुणचार आमच्या सगळ्या दयानंद कॉलेजनी केलेला आहे. आणि दयानंद कॉलेज नाही, तुम्हाला असं वाटलं, एक सरांनी सांगितलं तर तुम्ही कधीही बोलवा, सर दयानंद कॉलेजनी जर कधी कॉन्फरन्स घेतली तर कुलगुरू या नात्यानं निश्चितपणे तुम्हाला मदत करेल. तुम्ही परत दोन वर्षांनी कॉन्फरन्स घ्या, विद्यापीठ यांना मदत करेल. फक्त माझं एकच सांगणं आहे, त्यावेळी तुम्ही सांगायला पाहिजे सोसायटीला हे चार आम्ही पेटंट दिले, त्याच्यातनं दोन पेटंट कमर्शियलाइज झाले, असा जर कुठं संदेश आला तर सगळा खर्च विद्यापीठ करेल, एवढं या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.